khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चिकन करडी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर चिकन करडी बनवण्यासाठी आपण बोनलेस चिकन घेतलंय, छोटे छोटे पीस करून छोट्या तुकड्यांमध्ये चिरून. तर याऐवजी तुम्ही किमा घेतला ना तरीही मस्तच भाजी लागते. तर ही आता करडीची भाजी पण मी निवडून घेतली. बघा, खूप सुंदर हिरवीगार भाजी. पाण्यात 2-4 मिनटं अशीच भिजत ठेवू आणि नंतर मग स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेऊ. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर भाजी चिरून घेऊ. मस्त हिरवीगार भाजी आहे, या सीझनमध्ये नक्कीच करून बघा हे मस्त. आता कुकरही छान गरम झाले, एक पळी तेल घालू. तेल गरम झालं की त्यात बारीक चिरलेला कांदा, मस्त कांदा परतून घेऊ. कांदा परतून झाल्यावर एक टोमॅटो घालू बारीक चिरून. टोमॅटोही परतून घेऊया. आता अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालू. छानपैकी परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद आणि पाव चमचा धणेपूड हलकंसं परतून घेऊ. आता यामध्ये घालू आपण बोनलेस चिकन. चिकन घातल्यानंतर मस्तपैकी परतून घेऊ 1-2 मिनटं. छान असं भाजून घ्यायचं. आता झाकण ठेवून 2-4 मिनिटांनं पाहूया. मस्त हलकंसं पाणी आटलंय, थोडंसं पाणी, बाकी पाणी सगळं आटलंय त्यातलं. आता यामध्ये आपण घालूया चिरून घेतलेली करडीची भाजी. भाजी घातल्यानंतर परत झाकण ठेवू 2 ते 4 मिनिटासाठी. 2-4 मिनिटांनी पाहूया, भाजी मस्त खाली गेली आहे. हलवून घेऊ. भाजीलाही छान पाणी सुटतं. हे चिकनचं पाणी नाही आहे, भाजीचं आहे. भाजीलाही मस्त पाणी सुटल्यावर आपण चवीपुरतं थोडंसं मीठ घालू, हलवून घेऊ. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालू आपण शिजण्यासाठी आणि कुकरचं झाकण बंद करून 2 शिट्ट्या काढून घेऊ.
आता मसाल्यामध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि थोडासा जास्त लसूण घेऊ, 10-12 पाकळ्या. आता हा मसाला सगळा आपण वाटून घ्यायचा आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालू, अगोदरही मीठ घातलंय, बेतानच घालायचं. तर हा मसाला वाटून घेऊ. बघा, पाणी न घालताच हा मसाला वाटून घेतला. आता कुकरची वाफही निघली आहे. झाकण उघडून पाहूया. मस्त दिसते भाजी बघा, छान अशी मऊ झाली आहे. चिकन शिजलंय का पाहूया. मस्त तुकडा पडतोय चिकनचा, मऊ झालंय चिकन, मस्त शिजलंय. आता कुकर बाजूला ठेवू. त्या गरम कढाईमध्ये 2 चमचे आपल्याला बाजरीचं पीठ भाजून घ्यायचंय. त्याने एक मस्त वेगळीच टेस्ट येते चिकन करडीला. बाजरीचं पीठ नसलं ना तर ज्वारीचं, तांदळाचं पीठ हेही आपण टाकू शकतो. मस्त असं थोडंसं लालसर भाजून घ्यायचं, काढून घेऊया. आता त्याच कढाईमध्ये 1 पळी तेल घालून 2 ते 3 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण घालू. आणि एक मस्त खमंग भाजी लागते फोडणीने, लसणाच्या फोडणीने. लसूण लाल झाल्यावर मसाला घालू. मसाला छान असा परतून घ्यायचा. मस्त बघा, अशा प्रकारे मसाला भाजून घेतला ना तर जास्त तिखट मिरच्या असल्या ना तर त्या तिखट नाही लागत, मस्त खमंग अशी लागते ही भाजी. तर आता यामध्ये आपण ही भाजी घालू, चिकन करडी. छान दिसते ना, मस्त शिजले, टेस्ट खूप मस्त लागते. तर तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागतील ना हे चिकन शिजायला तेवढ्याच करून घ्या. तर बघा, ही अशी थोडीशी पातळ दिसते की नाही, तर त्यासाठीच हे बाजरीचं पीठ यामध्ये पाणी घालू आणि मस्तपैकी कालवून भाजीमध्ये घालून देऊ. त्याने एक मस्त एकजीव होते भाजी, मस्त मिळून येते आणि खूप टेस्टी लागते, अगदी गावरान टेस्ट. बाजरीच्या पिठामुळे ना एक वेगळीच टेस्ट येते कालवणाला. बघा किती सुंदर दिसते भाजी, मस्त कलरही छान दिसतोय. मस्त शिजवून घ्यायची 2-4 मिनटं. बघा किती सुंदर दिसते, टेस्ट एकदम अप्रतिम अशी मस्त लागते, मिळून येते याने पिठाने, छान दिसते. थोडासा दाटसरपणा येतो भाजीला. आता लो टू मीडियम गॅसवर आपण मस्त 2-4 मिनटं उकळून घेऊ ही भाजी. आणि तरी बघा छान आली आहे, जास्तीचं तेलही नाही घातलं तरीही मस्त अशी दिसते ही भाजी आणि किती छान दिसते. आता 2-4 मिनटं शिजल्यानंतर घट्टपणा आलाय भाजीला, एकजीव झाली आहे. चिकनही मस्त सगळीकडे दिसतंय, किमा पण मस्त दिसतो याच्यामध्ये. नक्कीच करून बघा. आता ही आपली भाजी झटकीपट अशी गरमागरम चिकन करडी खूप सुंदर दिसते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकर, चपाती, भात सगळ्या कशाबरोबरही खा, मस्तच लागते ही भाजी. नक्कीच करून बघा. तर आपली अशी झटकीपट चिकन करडी आता झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.